अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे ईश्वराने माणूस म्हणून जन्म दिला आहे, तर माणसाने माणसांशी माणसांसारखे वागणे आणि आपली नैतिक जबाबदारी पार पाडणे. अध्यात्म म्हणजे मुळात कोणतीही धार्मिक गोष्ट नाही. अध्यात्म म्हणजे वरिष्ठांच्या प्रती आदरभाव असणे. अध्यात्म म्हणजे कनिष्ठांच्या प्रती करुणाभाव असणे. अध्यात्म म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये असं वागणं. अध्यात्म म्हणजे वेद वाचण्यापेक्षा वेदना वाचता येणे. अध्यात्म म्हणजे आपलं काम प्रामाणिकपणे करणं. अध्यात्म म्हणजे आपलं कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य पार पाडणं. अध्यात्म म्हणजे मुक्या पशुपक्ष्यांवर देखील प्रेम करणे. अध्यात्म म्हणजे निरपेक्ष सत्कर्म करणे. अध्यात्म म्हणजे निस्वार्थी सेवाभाव ठेवणे. अध्यात्म म्हणजे सदैव कृतार्थ भाव असणे. अध्यात्म म्हणजे विना अपेक्षा कौतुक करणे. अध्यात्म म्हणजे आपण प्रत्येकाशी सद्भाव आणि सतभावाने राहणे. अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत सदैव असणे. अध्यात्म म्हणजे आपण या समाजाचं काही देणं लागतो आणि ते आपण दिलेच पाहिजे अशी मानसिकता असणे. अध्यात्म म्हणजे गरजवंतांना यथाशक्ती मदत करणे. आणि अध्यात्म म्हणजे आपल्याबरोबर इतरांची देखील प्रगती हो हो हा भाव असणे. अध्यात्म म्हणजे साधं, सोपं, सरळ आणि निर्मळ असणं, दिसणं आणि वागणं. अध्यात्म म्हणजे फक्त पूजा, अर्चना, प्रार्थना आणि भक्ती नव्हे, तर अध्यात्म म्हणजे केलेली पूजा, अर्चना, प्रार्थना आणि भक्ती याप्रमाणेच आपली प्रत्येक कृती असणे. अध्यात्म म्हणजे राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय संतांचं सदैव स्मरण असणे. थोडक्यात अध्यात्म म्हणजे सकाळपासून रात्री झोपेपर्यंत नित्य कर्म कर्तव्य पारदर्शक पद्धतीने करणे. Dharmraj News Marathi, Solapur.